Hello, मी Himanshu Dhawan आहे. आज आपण sperm motility आणि morphology बद्दल बोलणार आहोत. पुरुष प्रजननक्षमतेसाठी दोन घटक महत्त्वाचे आहेत. स्क्रीनवर आपण प्रथम एका रुग्णाचे अहवाल पाहू शकता. त्यांचा sperm count चांगला होता, परंतु motility आणि morphology कमी होते. तथापि आपण अलीकडील अहवालात पाहू शकता की शुक्राणूंच्या मृत्यूदर आणि आकारिकीत सुधारणा करण्यासाठी वर्षानुवर्षे संघर्ष करणाऱ्या रुग्णाचे हे वास्तविक जीवन उदाहरण आहे. 2 महिन्यांच्या उपचारानंतर रुग्णाच्या शुक्राणूंच्या मृत्यूदरात तसेच आकारिकीतही लक्षणीय वाढ झाली आहे. शुक्राणूंची संख्या आणि आकारिकी आता गर्भधारणेसाठी योग्य आहे. आपल्या शुक्राणूंच्या मृत्यूदरात सुधारणा का होत नाही याबद्दल बरेच रुग्ण चिंताग्रस्त किंवा चिंतित होतात. ते अनेकदा विचारतात, शुक्राणूंची मृत्यूदर का वाढत नाही, त्यात सुधारणा कशी होईल? त्यांनी काहीही केले तरी त्यांचे मृत्यूदर वाढताना दिसत नाही. जर मी माझ्या या रुग्णाबद्दल बोललो तर सुरुवातीला रुग्णाची sperm count 25 मिलियन इतकी असते, जी सामान्य मानली जाते. तथापि sperm motility 0 होती आणि morphology खराब होती. काही महिन्यानंतर जसे आपण पाहू शकता, आम्हाला शुक्राणूंच्या मृत्यूदरामध्ये लक्षणीय वाढ दिसून येते आणि आकृतिबंधात सुधारणा झाली आहे. आणि आता sperm count अशा पातळीवर आहे ज्यामुळे कन्सेप्शन सोपे होते. रुग्णामध्ये अनेक गैरसमज आहेत. त्यांना असे वाटते की त्यांचे motility आणि morphology कधीही सुधारणार नाही, कारण ते बऱ्याच काळापासून कोणत्याही परिणामाशिवाय उपचार घेत आहेत. परंतु आम्ही सहमत नाही की परिणाम फक्त डॉक्टरांवरच अवलंबून असतो. तथापि आपण बऱ्याचदा योग्य दृष्टिकोनाने अनेक घटकांवर लक्ष केंद्रित करून समाधान शोधू शकतो. उदाहरणार्थ, आपले गट हेल्थ आपले sperm किती हेल्दी असतील हे देखील आपल्या गट हेल्थ ठरवते. आपणास माहीत आहे की पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी निरोगी आतडे महत्त्वाचे आहे. समजा आपण आपल्या शुक्राणूंची गुणवत्ता वाढविण्यासाठी सप्लिमेंट्स घेत आहात, परंतु जर आपले गट योग्यरित्या कार्य करत नसेल तर पोषक तत्वांच्या अपुऱ्या शोषणामुळे सप्लिमेंट्स प्रभावी ठरणार नाही. शुक्राणूंच्या पोषणाची कमतरता असेल तर चांगल्या प्रतीच्या शुक्राणू उत्पादनासाठी निरोगी आतडे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपण औषधे घेत असाल आणि त्याचे फायदे दिसत नसेल तर आपल्या शरीराचे ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे खराब आतड्याच्या आरोग्यामुळे असू शकते. गाडीसारखा विचार करा, त्यात योग्य इंधन टाकले तर ते सुरळीत चालते. जर तुम्ही चुकीचे इंधन वापरत असाल किंवा तुमचं इंजिन खराब झालं नसेल तर गाडी नीट चालणार नाही. त्याचप्रमाणे जर आपले आतडे निरोगी असतील तर आपल्या शरीरात निरोगी sperm तयार होऊ शकतात. तसे नसल्यास आपले शरीर संघर्ष करते आणि आपल्या शुक्राणू संख्येत चढउतार होऊ शकतात. रुग्णांना अनेकदा त्यांच्या अहवालात वेगवेगळे परिणाम दिसतात. विसंगती खराब आतड्याच्या आरोग्यामुळे असू शकते.
आपले गट हेल्थ सुधारणे अनेक समस्या सोडवू शकते ज्यासाठी व्यापक वैद्यकीय उपचारांची गरज नसते. एकदा आपले आतडे निरोगी झाल्यानंतर सेलेनियम, प्रथिने किंवा प्रथिने व्युत्पन्न आणि जस्त यांचे पूरक आहार अधिक प्रभावीपणे कार्य करू शकतात आणि आपल्या शुक्राणूंची संख्या आणि गतिशीलता सुधारण्यास मदत करतील. यासोबतच आपली पचनसंस्था आणि चयापचय क्रिया सुधारेल. चांगल्या स्थितीत असणे आवश्यक आहे. नियमित शारीरिक व्यायाम आणि संतुलित आहार ही देखील आवश्यक आहेत. आपल्याला काही शंका असल्यास किंवा मार्गदर्शनाची आवश्यकता असल्यास आपण खालील क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधू शकता. आपल्या समस्येवर योग्य उपाय शोधण्यासाठी आमची डॉक्टरांची टीम इथे आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि निरोगी राहा.